बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर तर नाव गाजवतोयच, पण बकासूरच्या दावणीचं वादळ ते म्हणजे साम्राज्य. साम्राज्य देखील नाव गाजवतोय आणि आजच्या या कातरखटाव मैदानासाठी साम्राज्य देखील सज्ज झाला आहे. साम्राज्य नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला पाहताना पाहायला मिळेल? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठी निघालेत, म्हणजेच बकासूर आणि सर्जा आणि विठ्ठल हे त्रिकूट पाहताना पाहायला मिळणार आहे. ते गट क्रमांक एक एकवीसमध्ये ता तास क्रमांक एकवरती चिठ्ठी निघाली, तर बकासूरच्या नावाने दुसरी चिठ्ठी निघाली तर गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक सातवरती. तर माझ्या माहितीनुसार साम्राज्य या चिठ्ठीवर चिठ्ठीवरती पाहताना पाहायला मिळेल मिळेल म्हणजेच गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक सातवरती. बघा मित्रांनो, नक्की कोणत्या गटामध्ये पळतोय. तर साम्राज्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. साम्राज्याचा फिक्स पाय फिक्स पायरा आणि फिक्स गट तुमच्यापर्यंत नक्कीच मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर साम्राज्याचा फिक्स पायरा आणि फिक्स गट पा पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.